आणि एक मोठी बातमी येते आहे, punch karni sector मध्ये पाकिस्तानची चौकी भारतीय लष्करानं उडवली आहे. punch karni sector मध्ये पाकिस्तानची ही चौकी होती. या चौकीतनं पाकिस्तानकडून वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन होत होतं. त्यानंतर भारतीय लष्करानं धडक कारवाई करत पाकिस्तानची चौकी उडवली आहे. पाकिस्तानला भारतीय जवानांनी चोख प्रत्युत्तर दिलंय. थेट चौकीवर हल्ला करत पाकिस्तानच्या नाकाम कारवायांना नेस्तनाबूत केलंय. आपण बघतोय पाकड्यांकडून वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन होतंय, मात्र भारतानं आता या सगळ्या <clears throat> हल्ल्याला जशास तसं चोख प्रत्युत्तर देण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याप्रमाणे आता.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.